डायलॉग हाणतात बघा, ट्रकवर लिहिलेलं असतंय आपलेच गद्दार. उगं लिहिते ट्रॅक्टर, ते ट्रॅक्टरवालं ते ट्रकवालं सगळ्यात मोठं हुशार असते ती. त्याचे डायलॉग ऐकूनच मी हुशार झालो जास्त. आपलेच गद्दार, हमें तो शबास अपनों ने लुटा. हे अनादी अनंत काळापासून चालू आहे. शिवरायांना विरोध कुणी केला पहिला? कुणी केला? आपल्या लोकांनी केला. पण शिवचरित्रातला तिसरा आदर्श, मी बोलत असताना एक एक आदर्श मांडून जाईल. शिवचरित्रातला तिसरा आदर्श, सुरुवातीला आपलीच लोक विरोध करतात, पण आपलं कर्तृत्व सिद्ध झालं ना, आपल्या नावावर आपलीच लोक उड्या मारतात. हा छत्रपती शिवरायांच्या चरित्रातला सगळ्यात मोठा भाग आहे, सगळ्यात मोठा भाग आहे हो, सगळ्यात मोठा भाग आहे. आणि मी ते व्हॉट्सअपला एक मेसेज वाचला होता. बरं, ही सगळीकडे बोंब अशीच आहे बरं का, जरा मोकळं बोलू का साहेब? मी माझ्या गावात कार्यक्रमच करीत नाही, माहिती सांगतो, करीतच नाही. यावर्षी आमच्या पोरं म्हणले, यावर्षीचं व्याख्यान तू कर, पन्नास हजार मानधन घे. म्हणलं एक लाख पट्टी घ्या, पण मला बोलू नका, बोलूच नका म्हणलं. कारण मी जर तिथं भाषण करायला ना, खाली बसलेले म्हणते बर असे आहे का, बर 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 तू सांग मग आता आम्हाला, तुला गावामध्ये आम्ही चडीवर फिरताना पाहिलाय, काय संबंध आहे का? व्हॉट्सअपचा एक मेसेज वाचला होता मी. कौतुक लांबच्या लोकांकडून होतं, जवळच्या लोकांचा अर्धा वेळ नावं ठेवण्यात आणि संशय घेण्यामध्ये जातो. पण एक वाक्य सांगू, एकदा कर्तृत्व सिद्ध झालं ना, संशयानं पाहणाऱ्या नजरासुद्धा आदरानं झुकल्याशिवाय राहत नाहीत. हे शिवरायांच्या चरित्रातलं वेगळेपण आहे. हे शिका शिवरायांच्या चरित्रातून. फक्त जय जिजाऊ जय शिवरायन घोषणा देण्यापुरतं चरित्र पाहू नका, हे छोटे छोटे आदर्श पहा. शिवरायांनी काय स्वतःचं अस्तित्व उभं निर्माण केलं? अरे त्या शेतकऱ्याला कुणीतरी सांगितलं काय झालं, तो म्हणतो पोरीवर अत्याचार झाला, जा ना मग आपला राजा झालाय न्याय माग. तो म्हणला आतापर्यंत अशा कित्येक घटना घडल्या, कोणाला न्याय भेटलाय? मला भेटणार आहे का? अरे जा, जाऊन तर बघ. आणि सगळ्या लोकांच्या नजरेसमोर तो शेतकरी जिजाऊंच्या दरबारात जातो ना, तेव्हा परिसरातली लोक जमा होतात की आता काय होणार, काय होणार, काय होणार. छत्रपती शिवरायांना निरोप मिळतो, छत्रपती शिवराय दरबारात हजर होतात आणि मासाहेब जिजाऊ छत्रपती शिवरायांना सांगतात, शिवबा तुम्ही किल्ले कमी जिंका हरकत नाही, तुम्ही लढाया कमी लढा हरकत नाही, तुम्ही दुश्मनांच्या मनामध्ये स्वतःची दहशत निर्माण करा नाही करा हरकत नाही, तुम्ही लढाया कमी जिंकल्या काय, लढाया कमी लढल्या काय, किल्ले कमी जिंकले काय, किल्ले कमी बांधले काय, याच्याशी काहीही घेणं देणं नाही. पण जोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवबा नावाच्या राजाचं राज्य आहे तोपर्यंत कुठल्याच मायमाऊलीच्या इज्जतीला धक्का लागला नाही पाहिजे. हा विचार मासाहेब जिजाऊंनी शिवरायांच्या मनात पेरला, म्हणून छत्रपती शिवरायांनी स्त्रियांचा आदर केला, स्त्रियांचा आदर केला.
आताची काय परिस्थिती आहे साहेब? वफू काळे नावाचे लेखक आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि वफू काळेंनी एक फार गोष्ट सुंदर लिहिली. ते म्हणतात, ऐंशी वर्षाची म्हातारी न्यायालयाच्या कठड्यावर उभी होती. ऐंशी वर्षाची म्हातारी न्यायालयाच्या कठड्यावर उभी होती. पत्रकारानं प्रश्न विचारला, आजीबाई न्यायालयात कस काय? आणि म्हातारीनं उत्तर दिलं, वयाच्या सोळाव्या वर्षी बलात्कार झालता साहेब, आज त्याचा निकाल आहे. अरे वयाच्या सोळाव्या वर्षी झालेल्या बलात्काराचा निकाल लागायला वयाची ऐंशी यावी वाटते. आणि रांझाच्या त्या वतनदाराचा न्याय निवाडा छत्रपती शिवाजी महाराजांनी जाग्यावर केला, जाग्यावर. अरे येसाजी कंकाला पाठवून दिलं वाड्यात त्याला वतनदाराला बोलवायला. वतनदार मदन वतनदार मदिरा पिऊन व्यस्त अवस्थेमध्ये पडलेला आहे, धुंदीत आहे. आणि त्याला सांगितलं जातं, तुला शिवाजी राजानं बोलवलंय. आणि तो वतनदार म्हणतो, कोण शिवाजी राजा? आम्ही शिवाजी राजाला बिजाला मानित नाहीत. आमचा राजा, आमचा बादशाह एक अली आदिल शहा, आम्ही त्याचे वतनदार आहेत, हा मुलूक आमचा आहे. आणि आम्हाला तो आम्हाला बोलवणारा कोण? येसाजीला राग येतो, तलवार निघते, परंतु राज आज्ञा नाही म्हणून तलवार पुन्हा म्यान केली जाते. त्याच्या मुसक्या बांधल्या जातात आणि मुसक्या बांधून दरबारात उभं केलं जातं. छत्रपती शिवराय त्याच्याकडून फक्त केलेला गुन्हा वदवून घेतात. आणि मगरूर अवस्थेमध्ये मदिरा प्राशन केलेला धुंद अवस्थेतला तो वतनदार म्हणतो, हो केला बलात्कार, त्यात नवन काय? अरे स्त्री म्हणजे भोगदासी आहे, तिचा भोग घेतलाच पाहिजे. आतापर्यंत कित्येक स्त्रियांचा भोग घेतला, आमच्याबद्दल कुणी बोललं नाही. आणि हा बोलणारा कोण? फक्त गुन्हा कबूल केला आणि छत्रपती शिवरायांनी त्याचे हातपाय कलम केले, डोळे फोडले आणि त्याला तुरुंगामध्ये डांबून ठेवलं. पहिला न्यायनिवाडा आहे, पहिला न्यायनिवाडा. बलात्काराचा आणि अत्याचार करणाऱ्याचा जाग्यावर फैसला झाला, जाग्यावर. याच्यातलं पुन्हा वेगळे पण सांगू का? शिवाजी महाराजांनी त्याला मारलं नाही, हातपाय कलम केले. आणि पुन्हा एक मावळा म्हणतो, ओ राज, अहो हातपाय कलम करण्यापेक्षा मुंडकं उडवायचं की. आणि शिवाजी राजे म्हणले नाही, अख्ख्या जगाला कळलं पाहिजे की शिवाजी राजाच्या दरबारात माय माऊलीकडं वाईट नजरेनं पाहणाऱ्याचा असा प्रकार केला जातो, तो आदर्श म्हणून त्याला तिथं ठेवून दिलं. ही साधी गोष्ट वाटते तुम्हाला? वर्तमानात काय परिस्थिती आहे, वाईट वाटतं. अरे आम्हाला इतिहास फार कमी कमी सांगितला. ए पोरांनो, शिवाजी महाराजांनी बोटं कापली होती कोणाची? वा शाबास, कोणाची? किती? कुठं? हा जाऊ द्या, काही नाही, काय जेवढं सांगितलं तेवढंच खूप आहे. मी एका गावात म्हणलं, ए पोरो, शिवाजी महाराजांनी बोटं कापली होती. मला माहीत नाही, आपल्याला माहीत नाही, माहितीच नाही. पण पोरांनी उत्तरं चांगली दिली. आम्हाला एवढंच सांगितलं, काय शाहिस्ते खान लाल महालात झोपला होता, महाराज आले, महाराजांनी बोटं कापली, बरोबर? शाहिस्ते खान पळून गेला, इतिहास धडा संपला, वर्ग संपला. गुरुजी म्हणले गृहपाठ लिहून आणा. पोरांनी अख्खा धडा पाठ केला, प्रश्नपत्रिकेत प्रश्न पडला, पोरांना उत्तर लिहिलं, पैकीच्या पैकी मार्क, वर्ग इतिहासात पहिलं, संपलं. अरे पुढं काय? आणि महाराज उठले आणि डायरेक्ट गेले का लाल महाला? डायरेक्ट घुसले? हा, दोन महिने अभ्यास केला, दोन महिने. कशाचा? बीजगणित भूमितीचा.
महाराजांनी दोन महिने अभ्यास केला. काय? शाहिस्तेखान झोपतो कधी, शाहिस्तेखान उठतो कधी, शाहिस्तेखानासोबत कोण असतंय, शाहिस्तेखानाचा सरदार कोण, शाहिस्तेखानाच्या आजूबाजूला कोण असतंय, कोणत्या सैनिकाची कोणती शिफ्ट चेंज होते, कोण कधी ड्युटीहून घरी येतो, याचा अभ्यास केला. किती महिने? हा, त्याच्यापेक्षा अधिक केला. साधी गोष्ट नाही. आणि अभ्यास करून सगळी युती आखून मग महाराजांनी लाल महालावर हल्ला केला. साधी गोष्ट वाटते तुम्हाला? आणि जेव्हा शाहिस्ते खानाला शाहिस्ते खानाची बोटं कापली ना, तेव्हा शाहिस्ते खानाचा उत्सव आता जवळ आलेला उत्सव. आणि उत्सव म्हणजे काय असा नव्हता, तो उत्सव साजरा करण्यासाठी ए तो उत्सव साजरा करण्यासाठी शाहिस्ते खानानं एक विशिष्ट गोष्ट मागवली होती. टँकर मागवले होते. टँकर कशाचे? दुधाचे, दारूचे, मदिरा. पोरो, शाहिस्ते खानाचा उत्सव जवळ आला, बॅनर लागले शाहिस्ते खानच्या चौका चौकात. आता तेव्हा बॅनर कुठं होते? आता हल्ली समजा एखाद्याचा वाढदिवसाचा उत्सव असला, असंच असतं ना. आणि मग उत्सवामध्ये आपल्या जवळच्या लोकांना खुश करण्यासाठी वाढदिवसाच्या दिवशी काय पाजतेत? नाही, तुम्ही काळजी करू नका. मला इथं आल्या आल्या कळलं की आमचं गाव शंभर टक्के व्यसनमुक्त आहे, बरोबर आहे ना? तुम्ही गबसलं त्याच्यावरून कळालं मला इथं काय परिस्थिती आहे ती. आता मी इथं मंडपात फिरलो तर मला वासानं गुदमरल्यासारखं होईल. असो, आज आपला तो विषय नाही. इकडे बघा, अरे शाहिस्ते खानाच्या सैनिकाचा अभ्यास केला महाराजांनी. आलेली मदिरा प्राशन करून कधीही सैनिक धुंदीत आहे, कधीही दीप लागतेत, कधीही दीप जातेत, कधीही घंटानाद होतोय, कधीही शंखनाद होतोय, कधीही डोलारे वाजतायत, कधीही तोफा वाजतायत. एके दिवशी दिवे गेले आणि शाहिस्ते खानाचा सरदार म्हणला आपल्यातलाच एखादा बेवडा असेल आणि त्यानंच बंद केले असतील. सवय झाली सवय सैनिकांना का की आपलीच लोक दिवे बंद करतेत, आपलीच लोक नगारे वाजवतेत, आपलीच लोक तोफा वाजवतेत. आणि या संधीचं सोनं केलं महाराजांनी. महाराज लाल महालात शिरले. साहेब, सगळ्यांना परिचय विषय हा. महाराज लाल महालात शिरले आणि एका सरदारानं पाहिलं आणि तो सरदार म्हणला, भागो भागो भागो, शिवाया शिवाया हुजूर शिवाया. शाहिस्ते खान निवांत झोपलेला, कानावर पडलं शिवाया, उठला निघाला. शाहिस्त्या पुढं महाराज मागं, शाहिस्त्या पुढं महाराज मागं. शाहिस्त्यानं उडी मारली, महाराजांनी हल्ला केला, बोटं कापली, शाहिस्त्या फरार झाला. इतिहास इतका संपला नाही. त्या लाल महालामध्ये त्या शाहिस्ते खानात त्या दरबारातली एक पोरगी या सगळ्या धावपळीमध्ये अडकून पडली होती एका पिंपात. आणि शिवाजी महाराजांच्या एका मावळ्याला ती सापडली. आणि शिवाजी राजाच्या समोर ती स्त्री उभी केली ना, तेव्हा त्या स्त्रीला असं वाटलं की हा राजा सुद्धा बाकीच्या राजासारखं आता माझा उपभोग घेतो की काय. आणि माझा शिवाजी राजा म्हणतो, ताई घाबरू नको, तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. हा शिवाजी महाराजांचा इतिहास आहे.
म्हणून म्हणून शाहिस्ते खानानं त्याच्या डायरीमध्ये असं लिहून ठेवलंय, शिवा दुश्मन को मार सकता है, शिवा किसी को हरा सकता है, शिवा कुछ भी कर सकता है, मगर शिवा किसी भी औरत की तरफ बुरी नजर से देख नहीं सकता. हे शाहिस्ते खानचं वाक्य आहे. शाहिस्ते खान महाराष्ट्रातून गेला, पुन्हा महाराष्ट्रात आला असा इतिहासात संदर्भ नाही, आलाच नाही. पण शाहिस्ते खानाच्या दरबारात पुन्हा एक घटना घडली. असाच सरदार उठला, हुजूर हुजूर हुजूर, मराठों ने हम पे हल्ला बोल दिया है, शिवा के सैनिक आए, तूफान की तरह आए, तूफान की तरह चले गए और जाते जाते हमारे औरत को उठा कर लेकर चले गए. शाहिस्ते खान म्हणला, काफिर झूठ मत बोल, वो शिवा के सैनिक नहीं हो सकते. नहीं हुजूर, शिवा के ही सैनिक थे, हर हर महादेव कहते हुए आए, जय भवानी जय शिवाजी कहते हुए आए, मैंने अपने आंखों से देखा है, मैंने अपने कानों से सुना है, वो शिवा के ही सैनिक थे हुजूर, वो अपने औरत को उठाकर लेकर चले गए. आणि शाहिस्ते खान काय म्हणतो माहितीये? काळजी करायचं काम नाही, जरी शिवाजी राजाच्या एखाद्या सैनिकानं ही चूक केली असेल ना, तर आपल्या स्त्रीच्या केसालाही धक्का लागू शकत नाही, कारण ती शिवाजी राजाच्या दरबारात उभी राहणार आहे. हे शाहिस्ते खानचं वाक्य आहे महाराज, आपल्या राजाबद्दल, आपल्या राजाबद्दल. का म्हणला शाहिस्ते खान असं? का म्हणला? काही तर कारण असतील ना. आम्हाला इतिहासामध्ये बी काही काही गोष्टी शिकवल्या, अशा काही काही चुकीच्या गोष्टी बी शिकवल्या. सर जरा जरा मोकळं आणि स्पष्टच बोलतो मी. ते शिवाजी महाराजांचं मोठेपण सांगता सांगता आम्ही काही बोलून जातो, काही म्हणजे काही बोलून जातो. ते एक आम आम्हाला लहानपणी ते सांगितलं होतं, अं, काय ते एक सुभेदाराची सून होती आणि त्या सुभेदाराच्या सुनाला बघून महाराज म्हणले, अशीच आमची माता सुंदर असती, आम्हीही सुंदर दिसलो असतो, वदले छत्रपती. साप खोटे हो हे, साप खोटे. तुम्ही म्हणाल महाराज कसं काय? मी जे सांगतोय ते नीट आहे का? मी काही बी स्टेटमेंट करणार आहे, काही बी स्टेटमेंट करा. मी काय राहुल सोलापूरकर आहे काय? ते दलिंदर छाप टकलं बोललो ना पण दोन चार दिवसापूर्वी, त्याच्यावर बोलू पुढं आपण. शिवाजी महाराज म्हणले पण अशीच आमुची माता सुंदर असती. अरे मी मराठीचा विद्यार्थी आहे, अशीच आमुची माता सुंदर असती या वाक्याचा अर्थ काय निघतो साहेब? असती म्हणजे आमची माता सुंदर नाही असा अर्थ निघतो ना. आणि मासाहेब जिजाऊ कमी सुंदर होत्या आणि शिवाजीराजा असं स्टेटमेंट करेल? एका मिनिटात सिद्ध करतो. ए पोरा इकडे रे तू वर ये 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 पट, कुणी बी या, कुणी बी या पटकन या. दादा एक माईक दे रे. अरे यार मी काय मारत नाही, इकडे या. हे हे इकडे.
हेल हेल.
अरे दोन प्रश्न आहेत फक्त, नाजूक आहेत, तुझ्या गावातले आहेत प्रश्न. ए, इकडे इत तू ये. हा ये ये ये. अरे ये पटकन, बक्षीस देतो मी, इकडे चल. हा ये. अरे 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 ए झुकेगा नाही साला, चला या पटकन. हा आलं, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
पुन्हा ते म्हणेल वो आया नाही था. हॅलो, तुझं नाव काय माय?
अभिनव पोपट बुट्टे.
बर, तूच उत्तर दिल कस का आता? वा वा, टाळ्या वाजवा एकटा लेकरासाठी, डेअरिंग आहे. अभिनव, आता नीट आहे का माय? घाबरू नको, नीट आहे. तुझ्या गावामध्ये पुढच्या महिन्यामध्ये एक हिरोईन येणार आहे. कोण? हसू नका. कोण येणार आहे? हिरोईन. हिरोईन कळते का तुला? ऍक्टर हिरोईन कळते का? हिरोईन पिक्चर मधली अं, कोणती हिरोईन आवडती तुला? नाव सांग ना एखादं. तुला माहितीत का नाव? ए, तुला नाव माहितीत का? बरं जाऊ दे. एखादी हिरोईन येणार आहे आणि आता आज मी आल्याच्या नंतर माझं सगळं नियोजन जसं विनोद भाऊंकडे होतं तसं ती हिरोईन आल्याच्या नंतर तिचं सगळं नियोजन तुझ्या आईकडे. कोणाकडे?
आईकडे.
आईकडे. मो- भिवू नको. कोणाकडे?
आईकडे.
आईकडे. आता स्टेजवर मला हे सगळे घेऊन आले इथं, बघितलंस का तू? हा, तसं त्या हिरोईनला स्टेजवर तुझी आई घेऊन येणार आहे. कोण घेऊन येणार आहे?
आई.
हा, आई घेऊन येणार आहे. आता घाबर न घाबरता उत्तर द्या. हिरोईन तुझ्या आईपेक्षा सुंदर आहे बरं का? हिरोईन तुझ्या आईपेक्षा काय
सुंदर.
सुंदर आहे. मग बाळा, तू सुंदर हिरोईनच्या पाया पडशील का आईच्या पाया पडशील?
आईच्या.
नाही रे, हिरोईनच्या पड ना.
नाही.
थांबा, कोणाच्या पाया पडशील?
आईच्या.
का बरं आईच्या पाया का पडशील? हिरोईनच्या पडणार नाहीस?
नाही.
कोणाच्या पडशील?
आईच्या.
टाळ्या वाजवा, जोरात वाजवा. जामाय. ते थोडं घाबरलं होतं. माझा इतिहास सांगायची आणि बिंबवायची पद्धत वेगळी असाय. कितवीला आहे अभिनव तो? तिसरी. सहा तीन नऊ. तुमच्या गावातलं नऊ वर्षाचं पोरग, ए तुमच्या गावातलं नऊ वर्षाचं पोरग स्टेजवर येऊन माईकमध्ये म्हणतंय, हिरोईन आणि आई सोबत आल्या असताना हिरोईन किती सुंदर असू, मी पाया मात्र माझ्या आईच्याच पडणार. तुमच्या टाळ्या वाजल्या. याचं उत्तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अरे हिरोईन किती सुंदर असू द्या, आपल्या आईपेक्षा ती कधीच सुंदर असू शकत नाही. हे जर आपल्या गावातल्या नऊ वर्षाच्या अभिनवला कळतंय तर ते माझ्या छत्रपती शिवाजी राजाला कळालं नसेल का? माझा राजा असं नाही म्हणला, अशीच अमुची माता सुंदर असती. आहा, याच्यावर वामनदादा कर्डकांचं गीत आहे. वामनदादा कर्डकांनी लिहिलं, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एका सुभेदाराची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान. त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान. आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान.
आई, तू माझ्या आईसारखीच सुंदर आहेस, कारण जिजाऊपेक्षा जगातली कुठलीच स्त्री छत्रपती शिवरायांसाठी सुंदर असू शकत नाही. शिवरायांनी काय म्हटले ते जरा नीट ऐका. ऐकता ऐकता आम्ही म्हणतो, काय म्हणतो की अशीच आमुची माता सुंदर असती. नाही रे, छत्रपती शिवराय जिजाऊपेक्षा दुसरं कोणालाही सुंदर म्हणू शकत नाहीत. जिजाऊ सारख्याच तुम्ही मला माझ्या आईसारख्या आहात, हे वाक्य छत्रपती शिवरायांचं आहे. का म्हणला हो शाहिस्ते खान असं? किती स्त्रियांचा सन्मान केलाय शिवरायांनी. पण हल्लीच्या काळामध्ये परिस्थिती बदलत चालली आहे. वर्तमानामध्ये इथे काही भावंड बसलीत. शिवाजी महाराज म्हणजे आत्मसात करायचा विषय, पण दादा जरा मोकळं सांगतो, सध्या शिवाजी महाराज हा फॅशनचा विषय झाला. काय म्हणणं आहे तुमचं? शिवाजी महाराज फॅशनचा विषय झाला. शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवायची, कानात बाली घालायची, बुलेटवर बसायचा, फाट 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 फाट, टपरीवर जायचं, ॲक्शनमध्ये उतरायचं, पुडी घ्यायची, तिकून त्याला म्हणा राजे जय जिजाऊ, जय जिजाऊ, भरले राजन कायचे जय जिजाऊ. हल्ली फॅशन आली ना, गाडीवर शिवाजी महाराजांचा फोटो टाकायचा, आली का नाही दादा? गाडीवर शिवाजी राजांचा फोटो टाकायचा, जगदंब टाकायचं, राजे, लय डायलॉग आले, जगदंब राजे.